मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेस देवदीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा कार्तिक अश्विन महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात, त्यामुळे चातुर्मास संपतो आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी हा सण साजरा केला जातो. या निमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण हा या देवदिवाळीच्या सणाचा विशेष हेतू असतो. चला जाणून घेऊया देवदीपावलीबद्दलची माहिती आणि कोणकोणते उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. लक्ष्मीची कृपा होण्यासाठी कोणकोणते उपाय करावे त्याबद्दलची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी देवदेवतांची दिवाळी असते. असे मानले जाते की या दिवशी बळीच्या राज्यातून श्री विष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले अशीही समजूत प्रचलित आहे. या दिवशी गंगा नदीत स्नान करणे आणि संध्याकाळी नदीत दीपदान करणे पवित्र आणि पुण्य देणारे मानले जाते. देवदिवाळी हा सण हिंदूंच्या प्रमुख सणापैकी एक आहे, जो प्रामुख्याने वाराणसी, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. आता काही भागांमध्ये कार्तिक पौर्णिमेला देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. काही भागांमध्ये अमावस्या झाल्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातली जी प्रतिपदा असते, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातला जो पहिला दिवस असतो त्या दिवशी हा देवदीपावलीचा सण साजरा केला जातो. देवदिवाळी हा सण का साजरा केला जातो, तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्यांचं कोणाचंही लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर त्यांनी या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन करावं, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. तर बघा, उद्या आहे देवदीपावली, तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय, काही सेवा करायची आहे. आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी दूर व्हावे, आपल्या घराची भरभरून प्रगती व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्नही करत असतो, खूप कष्टही करत असतो. पण काय होतं, कधी कधी आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही किंवा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनामध्ये येत असतात. तर त्यासाठीच उद्या जो हा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत की हा उपाय आपण कशा पद्धतीने करावा, त्याचबरोबर हा उपाय करण्यासाठी कोणकोणते नियम आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला लक्ष्मीपूजन करता येणार नाही आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये तुम्हाला हा उपाय देखील करता येणार नाही. त्यानंतर दिवा, दिवा हा जो असतो तर तो बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक ऊर्जा असतात. आपण आपल्या घरामध्ये दिवा लावला की आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जा संचारत असतात. तर उद्या सकाळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये हा दिवा लावायचा आहे. बघा, दिव देवदिवाळीच्या दिवशी दीपदानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि हे दीपदान केल्यामुळे जे लक्ष्मीपूजन आपण केलेलं आहे तर त्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. इतकं महत्त्व या देवदिवाळीला आहे.
तर आपल्याला हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. प्रत्येक प्रकारच्या देवी देवतांना वेगवेगळे प्रकारचे दिवे समर्पित केले जातात. माता लक्ष्मीसाठी ते तुपाचे दिवे, त्यानंतर हनुमंतरायांसाठी चमेलीच्या तेलाचे दिवे, शनिदेवांसाठी आपण मोहरीच्या तेलाचे दिवे लावतो. आपल्या पूर्वज असतात म्हणजेच पितरांसाठी आपण तीळ टाकलेले, काळे तीळ टाकलेले तेलाचे दिवे लावत असतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित करतात आणि ते त्यांना प्रसन्न देखील करत असतात. दिवा हा माता लक्ष्मीला खूप प्रिय असतो आणि हा दिवा लावल्यामुळे देवी लक्ष्मीची भरभरून आपल्यावरती कृपा होत असते. तर आता उद्या सकाळी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. आपल्या घरातली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीजवळही एक छान दिवा लावून घ्यायचा आहे, कारण तुळशी मातेचं पूजन देखील तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. त्यानंतर सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीची पंती ही देवी लक्ष्मीला खूप प्रसन्न करत असते. इतर कोणत्याही धातूचा दिवा घेण्यापेक्षा ज्यावेळेस आपण मातीची पंती लावतो तर त्यावेळेस देवी लक्ष्मी आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होत असतात. आता एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेट खाली तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहे, त्यामध्ये तुम्हाला खाली फुलं टाकायची आहे आणि त्यावरती तुम्हाला एक मातीची पंती ठेवायची आहे. मातीची पंती ठेवत असताना ती थोड्याशा मोठ्याशा आकाराची ठेवावी, जेणेकरून जोपर्यंत आपला हा उपाय चालू आहे तोपर्यंत तो दिवा जो आहे तर तो भिजणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये तुम्हाला लाल कलावा जो असतो, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणत असतो, तर त्याची वात तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुमच्या घरातील ईशान्य कोपरा, तुमच्या घरातील ईशान्य कोपरा तुम्हाला बघायचा आहे कुठे आहे आणि तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता बघा, तुम्हाला जर कळत नसेल की आपल्या घरातील ईशान्य कोपरा कुठे आहे तर मग तुम्ही देवघरामध्ये सरळ हा दिवा ठेवला तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे आसन टाकून बसायचं आहे. आपल्या हातामध्ये तुम्हाला ह्याच्या दोन ते तीन वस्तू तुम्हाला आता सांगत आहे तर त्या घ्यायच्या आहे आणि त्यावरती सेवा करायची आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं तुम्हाला तुमच्या हातामध्ये दालचिनीची पावडर घ्यायची आहे, थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे. या सर्व वस्तू दोन वस्तू तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्यानंतर एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते नाणं तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे. दालचिनीची पावडर आणि जे हळद आहे तर ते तुम्ही डायरेक्टली दिव्यामध्ये टाकलं तरीही चालेल किंवा हातामध्ये धरलं तरीही चालेल.
आता त्यानंतर तुम्हाला हे नाणं अगोदर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, कारण माता लक्ष्मीला नाणे हे अतिशय प्रिय असतात. आपण कधीही माता लक्ष्मीचा फोटो बघा, मूर्ती बघा, नेहमी नाणे किंवा सोन्याचे कॉईन वगैरे खाली पडताना आपल्याला दिसत असतात. कधी आपल्याला नोटा खाली पडताना दिसतात का? तर नाही. माता लक्ष्मीला चांदी, सोन्याची नाणी, चांदीची नाणी, पैशांची नाणी ही अतिशय प्रिय असतात. त्यामुळे आपल्याला एक नाणं घ्यायचं आहे. नाणं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर जो दिवा आपण ठेवलेला आहे तर तिथे तुम्हाला बसायचं आहे. सोळा वेळेस तुम्हाला तिथे श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. नाणं हातामध्येच ठेवायचं आहे, उजव्या हातामध्ये ठेवायचं. सोळा वेळेस श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर सोळा वेळेस श्रीसुक्तमचं पठण झालं की हे जे नाणं आहे तर ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी, माझ्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, संकटे आहेत तर ते दूर करा. तुमची जी कृपा आहे तर ती माझ्या घरावरती होऊ द्या. माझ्या घरामध्ये असणाऱ्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष ते संपूर्ण दूर करा, अशी आपल्याला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता हा जो उपाय आहे तर तो झाल्यानंतर तुम्हाला जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत दिवा जळून द्यायचा. नंतर दिवा शांत झाला, दिव्यामध्ये जर काही साहित्य शिल्लक असेल, जसं की वात शिल्लक असेल तर ते वात तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचे आहे. नाणं जे आहे तर ते स्वच्छ धुवून पुसून आपल्याला ते आपल्या जवळ ठेवायचं आहे. आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये नेहमी ते आपल्याला ठेवायचं आहे. नंतर तुम्ही हे जे नाणं आहे तर ते तुमच्या दुकानाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता, जेणेकरून आपल्या दुकानाचा आणि व्यवसायाची भरभराट होईल. किंवा मग तुमच्या घरामध्ये देखील तुम्ही हे नाणं जे आहे तर ते ठेवू शकता. तर अगदी अशाच पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.